नवीन पक्ष, तीन पक्षांचं जे सरकार आहे, त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही.
राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत होतं, पण नेहमीप्रमाणे यंदाही त्यांच्या पदरी निराशाच पडली. भाजपमध्ये येऊन चोवीस तासही उलटले नसताना काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली आणि मुंडेंच्या नशिबी पुन्हा उपेक्षाच आली. त्यात आता मुंडेंसमोर नव्या अडचणी निर्माण झाल्यात. कर्मचाऱ्यांच्या एकसष्ट लाख सत्तेचाळीस हजार रुपये थकीत पी एफ न भरल्यानं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयानं पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला नोटीस बजावली आहे. मागील काही महिन्यांपासून काही कारणास्तव वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना बंद आहे. यामुळे साखर कारखान्यानं कर्मचाऱ्यांच्या पी एफची रक्कम संबंधित कार्यालयाकडे न भरल्यानं ही नोटीस पाठवण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी याच वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला एकोणीस कोटी रुपयांच्या साखरेवरील जी एस टी न भरल्यानं नोटीस देण्यात आली होती. त्यानंतर आता बंद असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या पी एफची रक्कम संबंधित कार्यालयाकडे न भरल्यानं जी एस टी कार्यालयानंतर पी एफ कार्यालयानं सुद्धा नोटीस बजावली आहे. पंकजा मुंडे यांच्या ताब्यात असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा मागच्या अनेक महिन्यांपासून पाण्याची कमतरता, दुष्काळ यासोबत वेगवेगळ्या कारणांमुळे बंद आहे. सहकारी साखर कारखान्याकडून कर्मचाऱ्यांच्या पी एफची रक्कम पी एफ कार्यालयात भरण्यात आलेली नाहीये. त्यामुळे कार्यालयानं कारखान्याला नोटीस बजावली आहे. यानं त्या कारणाने वैद्यनाथ साखर कारखाना हा चर्चेत येतोय. कारखाना पुन्हा सुरू होणार का, त्यावरील संकट दूर होणार का, असे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. पण त्या सर्व घडामोडी पाहता भाजपकडून पंकजा मुंडे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय का, त्यांना राजकारणातून साईड ट्रॅक करण्याचा प्रयत्न होत आहे का, असा प्रश्न देखील निर्माण होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.